रायगडमधील युतीबाबत आनंद परांजपे यांनी दिले स्पष्टीकरण. रायगड जिल्ह्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या गुप्त बैठक झाल्याची चर्चा असून यामुळे रायगडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि ठाकरे गटाची युती असल्याची रंगू लागली आहे. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी स्पष्टीकरण देत महायुतीबाबत महत्त्वाचे विधान केले आहे. यावेळी आनंद परांजपे म्हणाले,
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीतला एक जबाबदार पक्ष आहे आणि त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणूनच निवडणूक लढवावी अशा प्रकारचा प्रयत्न महायुतीचे तिन्ही नेते, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, या महायुतीतील तिन्ही नेत्यांचा मानस आहे. जिथे महायुती शक्य होणार नाही तिथे जर स्वतंत्रपणे लढायची वेळ आली तर महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारची कटुता न येता, एकमेकांवर आरोप न करता त्या निवडणुका लढल्या जाव्यात अशा प्रकारची देखील महायुती म्हणून भूमिका स्पष्ट आहे. त्यामुळे आपण कथाकल्पित कुठल्या प्रकारची मीटिंग झाली हे वृत्त अत्यंत चुकीचे आहे. असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या अध्यक्षतेखालती, त्याचप्रमाणे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुलभाई पटेल साहेब, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, या तिन्ही नेत्यांच्या समोर विभागवार आढावा बैठका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असताना जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका, जिल्हा वाईज आढावा तिथले स्थानिक जिल्हाध्यक्ष असतील, तिथले माजी.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
कॅडबरी जंक्शन उड्डाणपुलाजवळ कंटेनरचा अपघात. ठाणे येथील कॅडबरी जंक्शन उड्डाणपुलाजवळ रविवारी सकाळी 7 वाजताच्या सुमारास एका कंटेनरचा अपघात झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या अपघातात कंटेनर चालक जखमी झाला असून ठाणे जिल्हा रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. परंतु या अपघातामुळे मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक संथगतीने सुरू होती. कामतापाल, वयवर्षे 50 असे अपघातात जखमी झालेल्या कंटेनर चालकाचे नाव आहे. कामतापाल हा कळंबोलीहून गुजरातकडे प्रवास करत होता. सकाळी 7 वाजताच्या सुमारास त्याचे कंटेनर मुंबई नाशिक महामार्गावरील ठाणे येथील कॅडबरी जंक्शन उड्डाणपुलावरून उतरणीला आले असता त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. दरम्यान कंटेनरची धडक रस्त्यावरील दुभाजकाला बसून अपघात झाला. या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी राबोडी पोलीस कर्मचारी, वाहतूक पोलीस कर्मचारी, दोन हायड्रा मशीनसह आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी व अग्निशमन दलाचे जवान एक अग्निशमन वाहनासह दाखल झाले. कंटेनर चालक कामतापाल यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असल्याने त्यांना उपचारासाठी ठाणे जिल्हा सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातग्रस्त कंटेनर दोन हायड्रा मशीनच्या सहाय्याने वाहतूक पोलीस कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे जवान यांच्या मदतीने रस्त्याच्या एका बाजूला करण्यात आला आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. या अपघातामुळे मुंबईकडून नाशिककडे जाणारी वाहतूक साधारणपणे 2 तास धीम्या गतीने सुरू होती, अशी माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून देण्यात आली. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत.
लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
आझाद मैदान येथे निवडणूक आयोग विरोधात सत्याचा मोर्चा. आझाद मैदान, मुंबई येथे सत्याचा मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चात सहभागी असणाऱ्या पक्षाच्या वरिष्ठ मंडळींनी आपली मते मांडली. मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांची तोफ पुन्हा धडाडली. बोगस मतदान आणि बनावट यादी या विषयावर त्यांनी आपले स्पष्ट मत मांडले. त्याचबरोबर उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीसुद्धा सत्ताधाऱ्यांचा खरपूस समाचार घेतला. बोगस मतदार व बनावट मतदार यादीही स्पष्ट केली. याप्रसंगी मंचावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे आदी प्रमुख नेते उपस्थित होते. मनसे नवी मुंबई प्रमुख गजानन काळे यांनीही आपले मत मांडले.
ते मला वाटतं सन्माननीय राजसाहेबांनी मागे मनसेच्या मेळाव्यात हे खात्रीलायकरित्या सांगितलं होतं की 96 लाख मतदार महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीत हे खोटे मतदार म्हणून. त्यानंतर त्या याद्या शोधण्याचं काम आम्ही सुरू केलं. नवी मुंबईत तर आम्हाला आठवं आश्चर्य दिसलं की सुलभ शौचालयाच्या समोर राहण्याचा पत्ता होता. 127 पेक्षा जास्त बोगस मतदार हे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या निवासस्थानावर होते. 200 250च्या घरात पाम बीच रोड या रोडवरती मतदार नोंदणी होती. त्यामुळे हे स्पष्ट झालेलं आहे की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन म्हणता म्हणता या बोगस मतदारांच्या आधारे मी पुन्हा येईन आणि पुन्हा मुख्यमंत्री होईन, हे फडणवीसांचं वाक्य आम्हाला कळलं नाही. ते जे आम्हाला आता पुराव्यासहित कळलं. मला तर ही मतदार यादी स्वच्छ करणं आणि शुद्धीकरण त्याचं करणं हे निवडणूक आयोगाने प्राधान्याने घेतलं पाहिजे. पण भारतीय जनता पक्षाची बी टीम असल्यासारखं निवडणूक आयोगाचं सध्या भूमिका दिसली.
सर्वपक्षीय सत्याच्या मोर्चाला नागरिकांनी प्रचंड उत्साहात प्रतिसाद दिला. Bureau report, Janadesh.